कमॉन, आपलं बायबल घेऊया. म्हणा, माझ्याकडं माझं बायबल आहे. I receive, I hear, I declare. तुमचा आवाज सगळ्यांचा येत नाही. परत एकदा आपलं बायबल हातात घेऊन म्हणा, माझ्याकडं काय आहे? माझ्याकडं माझं बायबल आहे. म्हणा, I can hear. म्हणा, I can receive. म्हणा, I can declare. God bless you. या आजच्या म्हणण्यासाठी लुकाचं शुभवर्तमान चौथा अध्याय अठरा ते एकोणीस वचन, स्तोत्र संहिता तीस अध्याय आणि पाच. आजच्या म्हणण्यासाठी लुकाचं शुभवर्तमान चौथा अध्याय अठरा ते एकोणीस वचन आणि स्तोत्र संहिता तीस आणि वचन पाच. हे जे दोन शास्त्रभाग आहे हे आजच्या म्हणण्यासाठी घेतलेले आहेत आणि हे दोन्ही शास्त्रभाग आपल्या सगळ्यांना एकाच विषयाकडे घेऊन जातात आणि तो विषय आम्ही पाहतो. डिसेंबर महिन्यात आपण आलेलो आहोत आणि या डिसेंबर महिन्यासाठी परमेश्वराने आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्या प्रत्येकासाठी त्याची कृपा करण्याचं ठरवलंय. Amen church, come on, amen church. म्हणा, या महिन्यामध्ये परमेश्वर माझ्यावर काय करणार आहे? कमॉन, म्हणा, या महिन्यामध्ये परमेश्वर माझ्यावर कृपा करणार आहे. आपल्या दोन्ही हात वर करून, हे परमेश्वरा आमच्यावर कृपा कर. म्हणा, हे परमेश्वरा, हृदयापासून बोला, जीवापासून बोला. म्हणा, हे परमेश्वरा माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या लोकांवर कृपा कर. एक टाळ्याचा अर्पण देवाला देऊया. हालेलुया. जो देव कृपा करणार आहे. आजचा विषय आहे तुमच्यावर कृपा झालेली आहे. हालेलुया. आजचा विषय आहे, हा जो डिसेंबर महिना आहे हा कृपेचा महिना आहे. हा जो डिसेंबर महिना आहे हा तुम्हाला कृपावंत करणारा महिना आहे आणि या डिसेंबरमध्ये परमेश्वराने आपल्या प्रत्येकासाठी त्याची कृपा ठेवलेली आहे आणि तुम्ही या महिन्यामध्ये त्याची कृपा पावलेले आहात. तुमच्यावर त्याची कृपा होत आहे आणि त्या कृपेचा तुम्ही अनुभव घेणार आहात.
आमेन.
अनेकदा आपण आपल्या जीवनामध्ये अशा स्थितीतून जातो, प्रार्थना करत असतो, चर्चला येत असतो, उपवास चालू असतात, देवाचं वचन वाचणं आणि मनन करणं चालू असतं, देवाचं भय आम्ही धरत असतो, देवाच्या आज्ञा आम्ही पाळत असतो आणि हे सगळं चालू असताना, हे सगळं करत असताना आमचे जे आजार आहेत ते आम्हाला बरे होताना दिसत नाहीत.
आमच्या ज्या समस्या आहेत त्या आम्हाला सुटलेल्या दिसत नाही. आमच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये वाढ झालेली आम्हाला दिसते. कुटुंब डिस्टर्ब झालेलं दिसतं. कामधंद्यावर जर आहोत त्या ठिकाणी चॅलेंज वाढलेले असतात. शेतीवाडी जर आहे त्या ठिकाणी निसर्गाचा मार पडत असतो. आणि विशेष त्या काळात जास्त घडतं ज्या काळात आपण देवाकडे पाहत असतो, वचनामध्ये असतो, विश्वासामध्ये असतो आणि देवाचा धावा करत असतो. आणि हे आम्ही वारंवार करतो आणि जी परिस्थिती आहे ती हाताबाहेर गेलेली असते. एखाद्या व्यसनातून आम्हाला बाहेर यायचं असतं, त्याची आम्ही वाट पाहत असतो, प्रभूचं साह्य मागत असतो, परंतु ते व्यसन अजून बळकावलेलं असते. एखाद्या आरोग्याची आपण वाट पाहत असतो, आम्हाला देवाने आरोग्य द्यावं, आम्हाला बरं करावं, आमचे आजार बरे व्हावेत म्हणून आम्ही देवाचा धावा करत असतो, पण आजार तर बरा झालेला नसतो. डॉक्टर म्हणतात आता आजार बरा होणार नाही, शरीर म्हणतात आता आजार बरा होणार नाही, परिस्थिती म्हणते आता आजार बरा होणार नाही. आणि आम्ही अशा एका लेवलला येतो की जिथं आम्हाला सगळं काही थांबल्यासारखं वाटतं. स्वप्न जे आहेत ते त्या ठिकाणी शेवटास गेल्यासारखे वाटतात. बिझनेस जो आहे तो कुठेतरी येऊन थांबल्यासारखा वाटतो. आर्थिक कर्जाचा बोजा वाढलेला असतो. आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागतं आणि कळत नाही की आता याला काय तोंड द्यावं. प्रार्थना चालू असतात, देवाकडे मागणं चालू असतं, खूप प्रार्थना केलेल्या असतात, देवाचा धावा केलेला असतो, पण अशा एका लेवलला आपण येऊन थांबतो की पुढं जायला काही उरत नाही, पुढं काही दिसत नाही, सगळं काही ब्लॉक स्टक झालेलं वाटतं, सगळं काही थांबलेलं वाटतं, सगळं काही स्टॅग्नेटेड झालेलं वाटतं. चर्च याच परिस्थितीला असं म्हणतात की कृपेपासून दूर असलेला, देवाच्या फेवरपासून लांब असलेला. आम्ही अशा परिस्थितीत जात असतो की त्या परिस्थितीतून आम्हाला फक्त आणि फक्त आता देवच काहीतरी करू शकतो. आमच्यात एबिलिटी उरलेली नसते, आमच्याकडे काही पात्रता उरलेली नसते, आमच्या शक्तीने तो आजार बरा होणार नसतो, तो बिझनेसवर जाणार नसतो, तो प्रश्न सुटणार नसतो, ते वादळ शांत होणार नसतं. आणि या स्थितीत ज्यावेळेस आम्ही आलो, अशा स्थितीमध्ये ही जी देवाची कृपा आहे ना, ही जी देवाची मेहेर नजर आहे ना, तीच एकमेव मार्ग उरलेला असतो की तीच आता काहीतरी करू शकते. आणि म्हणून या डिसेंबर महिन्यामध्ये, या नाताळ सीझनमध्ये परमेश्वराने ठरवलंय की जे तुम्ही आणि मी एका विशिष्ट लेवल येऊन थांबलेलो आहोत, आम्हाला पुढे जायला काही सुचत नाहीये, आम्हाला पुढे जाण्यासाठी काही पुश करणारा नाहीये, आमच्या प्रार्थना थांबल्यासारख्या आहेत, आमचे स्वप्न थांबल्यासारखे आहेत, आजार बरे झालेले नाहीयेत, लेकरांचे प्रश्न सुटलेले नाहीये, आर्थिक बोजातून आम्ही हलके झालेलो नाहीये, आणि कुटुंबामधलं वातावरण विरोधात गेलेलं आहे, शेतीबाडीमध्ये नुकसान आहे, भाऊबंधांकडून, नातेवाईकांकडून, सगळीकडून आम्ही घेरल्या गेलेलो आहे, आता काही दिसत नाही, असं वाटतं हे सगळं इथं संपणार, माझा शेवट झालाय, आता इथं काही थांबलेलं आहे, आता मी पुढे जाऊ शकत नाही. अशा स्थितीमध्ये आज मला हे जाहीर करू द्या, तुम्ही थांबलेले असाल, आजार भडकवलेले असतील, समस्या वाढलेल्या असतील, प्रार्थना ऐकल्या गेलेले नसतील, विश्वास जो आहे तो तुमचा विश्वास जो आहे तो अजून संपादन केला नसेल. याचा अर्थ हा नाही की देव तुम्हाला आणि मला विसरलेला आहे, देवाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. याचा अर्थ हा नाही की देव आमच्याबद्दल विचार करत नाहीये. जर तो आमच्याबद्दल विचार करत नसता चर्च, तर ऑक्टोबरमध्येच ती समस्या आम्हाला घेऊन गेली असती. जर तो आमच्याबद्दल विचार करत नसता तर ऑक्टोबरमध्येच आमचं जीवन संपलं असतं, नोव्हेंबरमध्येच आमचं जीवन संपलं असतं, नोव्हेंबरमध्ये तो आजार विजयी झाला असता, ते व्यसन विजयी झालं असतं, ते कर्ज विजयी झालं असतं, तो मोह विजयी झाला असता, ते कोर्ट कचेरी विजयी झाली असती, तो वादळ विजयी झाला असतं. पण देवाने तसं होऊ दिलं नाही. कदाचित तुम्ही ऑक्टोबरमधून गेले, नोव्हेंबरमधून गेले, वर्षभर गेले, पण आता देव तुम्हाला डिसेंबरमध्ये घेऊन आलेला आहे. आणि या डिसेंबरमध्ये देव असं म्हणतो की ज्या परिस्थितीत तो आहे, माझ्या मुली, माझ्या मुला, मी त्या परिस्थितीमध्ये तुझ्यावर कृपा करणार आहे, मी तुझ्यावर कृपा करणार आहे. ना शक्तीसे ना सामर्थ्य, हे होणार आहे जिवंत देवाकडून, हे होणार आहे पवित्र आत्म्याकडून, हे होणार आहे महान देवाच्या वचनाद्वारे. आणि या महिन्यामध्ये त्या विश्वासाने पुढे चालूया, या महिन्यामध्ये त्या फेवरमध्ये पुढे चालूया आणि हे रोज डिक्लेअर करूया, हा माझा महिना आहे, हे माझं सीझन आहे, परमेश्वर माझ्यासाठी काहीतरी करणार आहे.
Amen, amen.
काही दिवसापूर्वी मला एका भावाचा फोन आला, पास्टर आमच्यासाठी प्रार्थना करा, माझी मिसेस ही एका ठिकाणी जॉब करते आणि तिची बदली व्हावी म्हणून प्रार्थना करा. मला दोन लेकरं आहेत, मी एका जिल्ह्यात राहतो, माझी मिसेस माझ्यापासून चार जिल्हे लांब आहे, खूप हाल होतात, भयंकर प्रकारची परिस्थिती आहे. म्हटलं बदलीची काही प्रक्रिया, सगळ्या प्रक्रिया केल्यात, सगळ्यांकडे गेलो, पार मंत्र्यांपर्यंत गेलो, सगळे फेवरमध्ये आहेत, सगळे म्हणतात ठीक आहे, पण तिथला जो साहेब आहे तो फेवरमध्ये नाहीये, तो बदलीला मान्य नाहीये, तो साईनच करायला तयार नाहीये. आम्ही अनेकदा गेलो, त्याच्यासमोर रडलो, हात जोडले, त्याला सांगितलं आमच्या असे प्रॉब्लेम आहे, तो सगळं ऐकून घेतो, पण तो म्हणतो की बदलीचं नाव घ्यायचं नाही आणि तुम्ही प्रार्थना करा. मी प्रार्थना केली, त्या भावाने प्रार्थना केली, त्याच्या पत्नीने प्रार्थना केली, दिवसामागून दिवस चालले, एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार महिने, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, त्यांचे अश्रू वाढत आहे, त्यांचं दुःख वाढत आहे. एकदा मला त्या भावाचा फोन आला, पास्टर काय झालं, आता प्रार्थना करूशी वाटत नाही, आता प्रार्थना कुठपर्यंत करायची, आता प्रार्थना किती करायची, सगळे तयार आहे, वरतून तयार आहेत, वाटेल ते प्रयत्न केले, साहेब तयार नाहीये आणि आम्हाला असं वाटतंय की साहेब हे होऊच देणार नाहीये, आता काय करायचं. म्हटलं ठीक आहे, आता प्रार्थना नको करू, आता काही नको करू, आता फक्त एकच गोष्ट म्हणूया, हे देवा आता आमच्या शक्तीच्या पलीकडे आहे, आता आमच्या कॅपॅसिटीच्या पलीकडे आहे, आता आम्हाला तुझ्या कृपेची गरज आहे, आता तूच कृपा कर, आता तूच कृपा कर, आता तूच कृपा कर. काही दिवसाने त्या पाळका मला फोन आला, म्हणजे पास्टर एक साक्ष सांगायची. म्हटलं काय झालं? देवाने असं कार्य केलं, काही दिवसापूर्वी माझी मिसेस त्या साहेबाला भेटायला गेली आणि साहेबाला भेटायला यासाठी नव्हती गेली की बदली व्हावी म्हणून, काम होतं म्हणून. आणि त्यावेळेस तो साहेब म्हटला, ऐक ना, तुझा तो जो अर्ज आहे बदलीचा त्याच्यावर मी साईन केलेली आहे. आणि मला त्याच्यावर साईन करायची नव्हती, कारण तुझी सर्व्हिस चांगली आहे, माझी इच्छा तू इथं राहावं. आणि मी मनातून ठरवलं होतं मला हे करायचं नाही. पण दोन दिवसापूर्वी जेव्हा मी झोपी गेलो, त्या झोपेमध्ये मला फार भीती वाटली, मला फार भय वाटलं आणि मला असं वाटलं की मी कोणावर तरी अन्याय करत आहे. आणि मी सकाळी उठल्यावर विचार करतो मी कोणावर अन्याय करत आहे, आणि माझ्यासमोर तू आली आणि मी त्याच सकाळी तुझ्या फाईलवर सही केलेली आहे. याला म्हणतात देवाची कृपा, देवाची दया, देवाची मेहरबानी, देवाचा फेवर.
आमेन, आमेन, आमेन.
बहिणींनो आणि भावांनो, या महिन्यामध्ये तुमच्या आणि माझ्यासाठी हेच घडणार आहे. शास्त्र आम्हाला सांगतं की त्याचा क्रोध क्षणभर असतो, परंतु त्याची कृपा किंवा त्याचा प्रसाद हा आयुष्यभर असतो. आपल्या शेजाऱ्याला सांगा, माझ्या आयुष्यभर परमेश्वर माझ्यावर कृपा करणार आहे. कम ऑन चर्च, जे टीव्हीवर पाहत आहे, जे मोबाईलवर पाहत आहे, हा महिना कृपेचा महिना असणार आहे, हा महिना देवाच्या दयेचा महिना असणार आहे.
माझं आयुष्यभर प्रभू माझ्यावर कृपा करणार आहे.
आणि देवाची दया तुमच्याकडे येत आहे, देवाची कृपा तुमच्याकडे येत आहे आणि ती कृपा तुम्हाला त्या बंधनातून बाहेर काढणार आहे, त्या वादळातून बाहेर काढणार आहे, त्या अश्रूंमधून बाहेर काढणार आहे, त्या शापामधून, पापामधून, व्यसनामधून, परिस्थितीमधून, निराशेमधून तुम्ही बाहेर निघणार आहे.
Amen, amen,
हे तुमच्याकडून आणि माझ्याकडून होणार नाही, हे आमच्या देवाकडून होणार आहे, कारण त्याने तुमच्यावर आणि माझ्यावर कृपा करायची ठरवलेली आहे.
amen,
डॉक्टरचे रिपोर्ट बदलणार आहे. मी डॉक्टरांचा सन्मान करतो, पण बायबलमध्ये लिहिलं, येशूला बसल्या फटक्याने आमचे आजार बरे होतात.
amen,
देव तुमचा डॉक्टरांचा डॉक्टर आहे. ओ कोर्ट कचेरीतून तुम्ही बाहेर येणार आहे, शेतीवाडीमध्ये तुम्ही आशीर्वादित होणार आहात, लेकरं तुमचे आशीर्वादित होणार आहे, व्यसन निघून जाणार आहे, तुटलेले संसार परत उभारले जाणार आहे, तुमचे बिझनेस वाढणार आहे, तुम्ही आर्थिकरित्या आशीर्वादित होणार आहात, कारण परमेश्वर तुमच्यावर कृपा करणार आहे.
amen, amen, amen.
एक टाळ्याचं अर्पण त्या देवाला द्या ज्या देवाने या महिन्यामध्ये तुमच्यावर कृपा करायची ठरवली. आजार गेले जे आहेत त्याच्यावर देवाची कृपा होत आहे, व्यसनावर देवाची कृपा होत आहे, समस्येमध्ये देवाची कृपा होत आहे. देव त्यातून आम्हाला बाहेर काढणार. या महिन्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की परमेश्वर त्याचा कृपा प्रसाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. लूकाचं शुभवर्तमान चौथा अध्याय, जे सुरुवातीला मी तुम्हाला दोन वचने सांगितले, मी तुम्हाला स्तोत्र तीस आणि वचन पाच सांगितलं आणि तुम्हाला लूक शुभवर्तमान चौथा अध्याय आणि त्याचं अठरा आणि एकोणीस वचन सांगितलं. ज्यावेळेस येशू ख्रिस्त नासरेतमध्ये गेला, या नासरेतच्या लोकांनी येशूचा स्वीकारच केला नाही, त्यांनी त्याला देव म्हणून स्वीकारलंच नाही. ते म्हणले, अरे हा सुताराचा मुलगा, याची आई आम्हाला माहिती, याचा बाप आम्हाला माहिती, याचे भाऊ बहिणी आम्हाला माहिती. त्यांनी येशू त्यांच्यासमोर चिन्ह चमत्कार करत होता, त्यांनी येशूला सन्मानच दिला नाही. आणि एक दिवस येशू त्याच नासरेतात गेला आणि योगायोगाने किंवा त्या ठिकाणी तो शब्बात होता आणि या शब्बातच्या दिवशी आम्ही पाहतो येशू मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताला त्या ठिकाणी बायबल, बायबल म्हणजे त्या काळामध्ये नवीन करार नव्हता, संदेशाचे पुस्तकही त्या ते आम्हाला पाहायला मिळतात, एकत्र जुळलेले नव्हते, तर त्याला यशाचा ग्रंथ दिला गेला.
आणि ज्यावेळेस येशूचा ग्रंथ त्याला दिला गेला, लूकाचं शुभवर्तमान चौथा अध्याय आणि अठरा एकोणीस वचन, येशू ख्रिस्तान ते वाचायला सुरुवात केलं आणि ते वचन असं होतं की परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला. लक्षपूर्वक ऐका चर्च. आणि त्याने मला अभिषेक केलेला आहे. आणि कशासाठी अभि-, अभिषेक केला? जे गरीब आहेत त्यांना सुवार्ता सांगण्यासाठी, ज्यांना धरून नेलंय त्यांना मुक्त करण्यासाठी, जे जखमी झालेत त्यांना पट्टी बांधण्यासाठी, जे शोक करत आहे त्यांना हर्षविदित करण्यासाठी. आणि लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक ऐका, जे निराश आहेत, जे पीडित आहेत, जे टेन्शनमध्ये आहेत, जे आजारी आहेत, जे जर्जर झालेले आहेत, हे जाहीर करण्यासाठी की हे वर्ष त्यांच्यासाठी परमेश्वराच्या कृपेचं वर्ष असणार आहे. हे जाहीर करण्यासाठी देवाचा आत्मा माझ्यावर आलाय. हे येशू ख्रिस्त त्या लोकांना बोलत आहे. कोणत्या लोकांना? जे येशूवर विश्वास ठेवत नव्हते. कोणत्या लोकांना? जे लोक येशूला स्वीकारत नव्हते त्यांच्यासाठी येशू ख्रिस्त जाहीर करतो की परमेश्वर तुमच्यावर कृपा करणार आहे. आज मी त्याच प्रभू येशूच्या नावामध्ये आपल्या प्रत्येकासाठी जाहीर करतो. आता परिस्थिती तुम्हाला विश्वास ठेवू देत नसेल, आजार तुमच्या विरुद्ध गेलेला असेल, तुम्ही प्रार्थना करून थकलेले असाल, तुम्ही सगळं काही करून थांबलेले असाल, तिथंच थांबा. देवाची कृपा तुमच्याकडे येत आहे. हे हा महिना कृपेचा महिना आहे, हे वर्ष कृपेचं वर्ष आहे आणि ती कृपा तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. तुमचे अश्रू पुसल्या जाणार आहे, तुमचा शोक दूर होणार आहे, राखेच्या ऐवजी तुम्हाला भूषण दिल्या जाणार आहे, तुमचे अश्रू आनंदामध्ये बदलणार आहे.
आमेन, आमेन.
तुम्हाला देव या ठिकाणी जाहीर करतो की तू माझा मुलगा आणि तू माझी मुलगी आहे, मी तुझ्यावर कृपा करणार आहे. म्हणा, परमेश्वर माझ्यावर कृपा करणार आहे.
परमेश्वर माझ्यावर कृपा कर.
परमेश्वराची जी कृपा आहे ना, ती पापांची क्षमा करते. परमेश्वराची कृपा आयुष्य वाढवते. परमेश्वराची कृपा शत्रूशी समेट घडवते. परमेश्वराची कृपा उन्नती देते. उन्नती पूर्वेकडून नाही, पश्चिमेकडून नाही, उन्नती परमेश्वराकडून आहे चर्च. आणि ती उन्नती जर मला पाहिजे तर परमेश्वर माझ्याबरोबर असला पाहिजे आणि त्यासाठी मला त्याच्या कृपेची गरज आहे. मला बायबल स्टडीमध्ये वाढायचंय, कृपा पाहिजे. मला प्रार्थनेमध्ये वाढायचंय, कृपा पाहिजे. मला देवाचं काम करायचंय, कृपा पाहिजे. मला यशस्वी व्हायचंय, कृपा पाहिजे. मला बंधनमुक्त व्हायचंय. बोला काय पाहिजे चर्च?
कृपा पाहिजे.
हालेलुया. देवाचा आत्मा माझ्यावर आलेला आहे. To proclaim, to proclaim this is the month of the grace of the Lord.
Amen.
This is the month month of the mercy of the Lord. हे सीझन तुमच्यावर परमेश्वर कृपा करणार आहे. हा संदेश आपल्या आत्म्यामध्ये उतरून घ्या. आपल्या लेकरांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या भावी जीवनासाठी परमेश्वर कृपा करण्याचं ठरवत आहे. त्याची कृपा तुम्हाला शोधत आहे. कदाचित तुम्ही त्याच्या कृपेपासून दूर असाल, बहुत काळ झाला त्याची कृपा तुम्हाला दिसत नसेल, पण मला आपल्याला सांगू द्या, ज्या बेडवर तुम्ही आहात, ज्या दुःखात तुम्ही आहात, ज्या त्रासात तुम्ही आहात, ज्या वेदनेत तुम्ही आहात, त्या वेदनेत देवाची कृपा तुमच्यापर्यंत येत आहे. आणि तीच कृपा म्हणणार आहे, चल आपली बाज उचल आणि चालू लाग. तीच कृपा म्हणणार आहे की नवीन द्राक्षरस येणार आहे.
Amen.
तीच कृपा म्हणणार आहे या भाकरी पुरवून उरणार आहे.
Hallelujah.
आमचा देव हा पुरवठ्याचा देव आहे. आमचा देव अशक्य गोष्टींना शक्य करणारा देव आहे. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
देवाने अब्रामाला म्हटलं, अब्रामा मी तुझं कल्याण करेल, मी तुझ्यापासून राष्ट्र तयार करेल, मी तुझं नाव मोठं करेल. देव अब्रामाला म्हणते, अब्राम मी तुझ्या कृपा करेल. अब्राम त्याच्या शक्तीने राष्ट्राचा सोडा एक गाव तयार करू शकला नसता. कल्पना करा, जर त्याच्याकडे एक जनावर आहे, त्याच्या शक्तीने दोन चार दहा करू शकला असता, हजारो कधीच झाले नसते. पण देवाने ठरलं कृपा करायची आणि देवाने त्याच्या कृपा करायला सुरुवात केली. अब्रामाचं नाव मोठं व्हायला लागलं. अब्रामाला मुलगा झाला इसाक. अब्राम फार आशीर्वादित झाला. आता त्याला इसाक झाला. देव इसाकाला म्हणाला, इसाका मी तुझ्यावर पण कृपा करेल, मी तुझ्याद्वारे पण राष्ट्र तयार करेल, कारण तुझ्या बापाला मी अभिवचन दिलेलं आहे. इसाकाने देवावर विश्वास ठेवला. इसाकला लेकरं झाले. इसाकाला आम्हाला पाहायला मिळतं दोन मुलं झाले. एकाचं नाव याकोब आणि दुसऱ्याचं नाव, पहिल्याचं नाव येसाव, दुसऱ्याचं नाव याकोब. लक्षपूर्वक ऐका. या दोन्ही लेकरांना देव म्हणाला मी तुमच्यावर पण कृपा करेल. विशेष याकोबाला तो म्हणाला की मी तुझं नाव बदलेल आणि तो आता इस्रायल होशील आणि मी तुझं कल्याण करेल. याच ठिकाणी याच जागेवर जिथं मी तुला दृष्टांत दिला की एक शिडी आहे, देवदूत खालीवर येतात, इथंच देवाचं गाव बेथल बांधलं जाईल आणि मी तुझ्याद्वारे मोठ्या गोष्टी करेल. आणि याकोबाने देवावर विश्वास ठेवला. याकोबाला बारा मुलं झाले. या बारा मुलांना आशीर्वाद दिले, तुमचे वंश होतील. आणि या बारातला जो अकरा होता योसेफ, त्याला आशीर्वाद दिला, तुझं राष्ट्र तयार होईल. आणि ज्यावेळेस आम्हाला पाहायला मिळतं या अकरा जणांनी योसेफाला विकलं, तो आम्हाला पाहायला मिळतं मिस्रात गेला. आणि मिस्रात गेल्यानंतर त्या ठिकाणी दुष्काळ आला आणि त्या दुष्काळामध्ये कसं त्या दुष्काळाला सामोरे जावं याचं ज्ञान देवाने योसेफाला दिलं आणि फारोने योसेफाला पंतप्रधान केलं. याकोब दुष्काळात, याकोबाचे मुलं दुष्काळात, पण एक मुलगा सुकाळात होता. त्या मुलाला कळलं आणि त्याने हे भाऊ बाप आई तिकडे बोलून घेतले आणि तिकडे गेल्यानंतर हे तिथं राहिले आणि बरेच वर्ष गेले. योसेफ मेला, हे सगळे मेले, यांची संतती वाढली, इतकी वाढली की एक राजा यांच्यावर आला ज्याला योसेफबद्दल माहिती नव्हती, त्याचं फारो. आणि त्या फारोने ठरवलं की अरे हे फार जास्त झालेत, हे जास्तच कृपा पावले, हे जास्त आशीर्वादित झाले, जर या असेच राहिले तर अवघड होईल, हे इथून निघून जातील, यांना इथंच ठेवायचं. म्हणून काय करायचं, या फारोने एक युक्ती लढवली. याने यांच्यावर कारभारी किंवा यांच्यावर त्याने मुकादम ठेवले आणि त्यांना सांगितलं यांच्याकडून सक्तीचे कामं करून घ्या. चर्च लक्षपूर्वक ऐका, परमेश्वराची कृपा कधीच कमी पडत नाही. परमेश्वराची कृपा आम्हाला कधीच सोडत नाही. परमेश्वराची कृपा ही कृपाच असते आणि ती कृपा कधी तिला एंड नाही, काय नाही, कारण ती कृपा वाढणारी असते. आणि आम्हाला पाहायला मिळतं की ज्यावेळेस त्यांना विटा करायला लावल्या जात होत्या, त्यांना गारा करायला लावल्या जात होत्या, आणि हे काम जे होतं हे सक्तीचं काम होतं.
सक्ती म्हणजे कळतं, जर तुम्हाला आठ तास तुम्ही एका ठिकाणी कामाला आहे आणि रोज आठला जात आहे आणि जर समोरच्यानी सक्ती केली तर तो तुम्हाला दहापर्यंत ठेवू शकतो आणि बारापर्यंत ठेवू शकतो आणि रात्रभरही ठेवू शकतो. त्याला म्हणतात सक्ती. आणि तुम्ही तसं नाही केलं तर तुमचं राशन पाणी बंद होऊन जातं. आजच्या काळात पगार आहे, त्या काळी राशन पाणी असायचं. त्यांच्यावर सक्ती केली आणि शास्त्र आम्हाला सांगतं त्यांना एवढा त्रास व्हायला लागला, त्यांना नको नकोसं झालं आणि त्यांनी परमेश्वराकडे धावा केला, त्यांनी परमेश्वराकडे दया मागितली आणि ते परमेश्वराला म्हणाले की देवा आमच्यावर दया कर. आणि त्यांनी देवाला आरोळी मारली. शास्त्र आम्हाला सांगतं निर्गमचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि त्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तेरा वचनामध्ये ते देवाचा धावा करत आहे किंवा त्यांना त्या ठिकाणी त्रास होत आहे. शास्त्र आम्हाला सांगतं निर्गम दोन आणि वचन तेवीस ते पंचवीस मध्ये की त्या ठिकाणी ते देवाला आरोळी मारत आहेत. आता मला तुम्हाला विचारू द्या चर्च, जसे आरोळी मारत आहेत, हे धावा करत आहेत, हे आकांत करत आहे, आक्रोश करत आहे, हे रडत आहे, हे उसासे टाकत आहे, यांची प्रार्थना काय असेल माहिती आहे का? मी त्यांची प्रार्थना ऐकतो. त्यांची हीच प्रार्थना असेल, परमेश्वरा तो आमचा पूर्वज अब्राहम याला म्हणाला मी तुझं कल्याण करेल, मी तुझं नाव मोठं करेल, मी तुझ्याद्वारे राष्ट्र तयार करेल, मी तुझ्यावर कृपा करेल. आणि देवा तू हे केलं, तू अब्राहमाबरोबर हे केलं, इसाकाबरोबर हे केलं, याकोबाबरोबर केलं, आणि देवा आमच्या काय हाल चाललेत, आमची किती भयानक स्थिती आहे. शास्त्र आम्हाला सांगतं हे लोक चारशे तीस वर्ष गुलामगिरीमध्ये आहेत. किती वर्ष? चारशे तीस वर्ष. मागील काही काळापासून जर आमच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या नाहीत याचा अर्थ हा नाही की देवाने आम्हाला सोडले. मागील काही वर्षापासून जर आमच्या जीवनात देवाचं काम झालं नाही याचा अर्थ हा नाही की देवाची कृपा कमी पडायला लागली. अरे त्याची कृपा कधीच कमी पडत नाही, त्याची कृपा नेहमी वाढणारी कृपा आहे. त्या तो तुम्हाला आणि मला कृपा आणि दयांचा मुकुट घालणारा देव आहे. तो आमचं पात्र भरून वाहायला लावणारा देव आहे. तो आमचा देव जो आहे ना तो कृपा करणारा देव आहे. आणि शास्त्र आम्हाला सांगतं चारशे तीस वर्षानंतर जेव्हा आरोळी करायला लागले, देवा आमच्या कृपा कर, देवा आमचे हाल चाललेत, देवा आम्हाला सहन होत नाहीये, आम्हाला खूप त्रास होत आहे. देवाने अब्राहम, इसाक आणि याकोब यांची आठवण केली. आणि काय आठवलं देवाला की मी अब्राहमाला म्हणालो होतो मी तुझ्यावर कृपा करेल, मी इसाकाला म्हणालो होतो मी तुझ्यावर कृपा करेल, आणि मी याकोबाला म्हणालो होतो मी तुझ्यावर कृपा करेल. आज त्याच देवाला, त्याच अब्राहमाची ही जी संतती आहे आणि हे जे अब्राहमाचे डिसेंडन्स आहे यांच्यासाठी ही आरोळी जाऊ द्या किंवा हे हा धावा करूया की परमेश्वर तो अब्राहम, इसाक, याकोब यांच्यावर कृपा करणार देव आहे. या महिन्यात तू माझ्यावर कृपा कर, या महिन्यामध्ये माझे उसासे पहा, माझा धावा पहा, माझे अश्रू पहा, ओ माझी शोकांतिका पहा, माझे दुःख पहा, माझे आजार पहा, माझ्यावर होणारा अन्याय पहा, माझा जुलूम पहा. परमेश्वर तुमची आठवण करेल, परमेश्वर तुमची आठवण करेल, परमेश्वर तुमची आठवण करेल, कारण तो कृपा करणारा परमेश्वर आहे. शास्त्र आम्हाला सांगतं की देवाने यांची आठवण केली. देवाने मोशेला निवडलं. देव मोशेला म्हणला जा, माझ्या लोकांनी माझ्याकडे प्रार्थना केली. माझे लोक म्हणतात देवा आमची कृपा कर, माझे लोक म्हणतात देवा आमची सुटका कर, तू जा आणि माझ्या लोकांना सांग की मी त्यांची प्रार्थना ऐकलेली आहे, मी त्यांच्यावर कृपा करणार आहे, मी त्यांची सुटका करणार आहे. मोशे म्हटलं देवा चारशे तीस वर्ष हे किती भयानक आहे, कसं होणार? ते माझा स्वीकार करणार नाहीत, आणि जर मी हे त्यांना सांगावं त्यांना खरं वाटणार नाही. मोशे म्हणा, मोशेला देव म्हणाला, बाबा तू जातच आहे, तू जाऊन त्यांना सांग, हे मी सांगायला लावलो. तो म्हणतो तू कोण? ते मला विचारतील कोणता देव, त्याचं नाव काय? देव म्हणतो तू जा आणि सांग, मी अब्राम, इसाक आणि याकोब यांचा देव. एक टाळ्याचा अर्पण देवाला द्या चर्च. शास्त्र आम्हाला सांगतं, निर्गमाचं पुस्तक प्लीज आपण वाचूया. निर्गमाचं पुस्तक पहिला अध्याय तेरा वचन प्लीज पटकन.
म्हणून मिस्री लोक इस्राएल वंशजांपासून सक्तीने काम घेऊ लागले.
हम्म येस,
त्यांना मातीचा गारा व विटा करायला करायला लावीत आणि त्या शेतात हरतऱ्हेची कामे करावयास लावीत.
मातीचा गारा आणि विटा करायला लावली. पुढे त्या हा निर्गमचं पुस्तक बारा अध्याय चाळीस आणि एक्केचाळीस पटकन पटकन हे वचन वाचा, मी तुम्हाला हिस्ट्री लक्षात येईल पटकन.
इस्राएल लोकांना मिसर देशात राहून चारशे तीस वर्ष
ऐकताय चर्च? मी चारशे तीस शब्द वापरला बायबलमध्ये, तुम्हाला सांगतो किती वर्ष झाले होते. प्लीज वाचा विनय बरं. हा पुढे.
चारशे तीस वर्ष संपली. त्याच दिवशी परमेश्वराची सर्व सेना
त्याच दिवशी परमेश्वराने सर्व सेना मिस्रातून बाहेर निघाले.
मिसर देशातून
निर्गमचं पुस्तक दुसरा अध्याय तेवीस पासून पुढे वाचा प्लीज लवकर.
बराच काळ लोटल्यावर मिस्राचा राजा मृत्यू पावला.
बराच काळ लोटल्यावर मिस्राचा राजा मृत्यू पावला. पुढे
इकडे इस्राएल वंशज बिकट दास्यामुळे उसासे टाकून
बिकट दास्यामुळे उसासे टाकून आक्रोश करीत
आक्रोश करीत आणि त्या दास्यांमुळे त्यांनी केलेली आरोळी
आणि त्या दासत्वातून त्यांनी केलेली आरोळी वर देवाकडे गेली.
वर देवापर्यंत.
हालेलुया. पुढे वाचा विनय, खालचं वचन फार इंटरेस्टिंग आहे, ऐका चर्च.
म्हणून देवाने इस्राएल वंशजाकडे
म्हणून देवाने इस्रायल वंशाच्याकडे दृष्टी लावली.
दृष्टी लावली.
पुढे वाचा.
देवाने त्यांच्याकडे लक्ष पुरविले.
देवाने त्यांच्याकडे लक्ष पुरवलं. आणि शास्त्र आम्हाला सांगतं की देवाने त्यांच्याकडे लक्ष का पुरवलं? कारण देवाने अब्राहम, इसाक आणि याकोब यांची आठवण केली. मला आपल्याला आज परत तुम्हाला सांगू द्या, ज्या स्थितीतून तुम्ही जातात तुमचा धावा देवाकडे जाऊ द्या, तुमच्या आरोळी देवाकडे जाऊ द्या, तुमचा आकांत देवाकडे जाऊ द्या, तुमच्या अश्रू देवाकडे जाऊ द्या. आता म्हणा देवा माझ्याकडून काही होणार नाही, माझ्या शक्तीने काही होणार नाही, मला काही दिसत नाहीये, सगळे काही थांबल्यासारखं आहे. आता जे काही होणार आहे ते तुझ्याकडून होणार आहे. तू माझा पूर्वज अब्राहम याला म्हणाला की मी तुझा कल्याण करेल, मी तुला आशीर्वाद देईल, मी तुझ्यावर कृपा करेल. मी ते आशीर्वाद स्वीकारतो, मी ते कृपा स्वीकारतो, मी ते डिक्लेरेशन स्वीकारतो. तू माझ्यावर कृपा कर, माझं आयुष्य बदललं जाओ, माझे लेकरं शापमुक्त हो, माझा बिझनेस वाढो, माझ्या शेतीवर आशीर्वाद येऊ, माझे आजार बरे हो, माझं कर्ज निघून जाओ, ओ माझं तारण हो, मी आशीर्वादित हो, मी व्यसनातून बाहेर येऊ, मी पापातून बाहेर येऊ आणि मी विजेता म्हणून जीवन जगो. तुम्हाला त्या लेवलला घेऊन जाणार आहे ज्याचा मी तुमच्यावर कृपा करणार आहे. मोशे म्हणाला राजाला काय सांगू?
मोशे म्हणाला मला बोलता येत नाही, लोक म्हणतील तू खुनी, आम्हाला तुझा इतिहास काय माहिती नाही का, आम्हाला तू सांगतो का? देव म्हणाला याची काहीच काळजी करू नको, मी अशा गोष्टी करणार आहे तुझ्याद्वारे की ज्या पाहून फारो हे कबूल करेल की मी भयप्रद कृत्य करणारा देव आहे, मी अद्भुत चिन्ह आणि चमत्कार करणारा देव आहे, मी तांबड्या समुद्र दुभांगेल, मी त्यांच्यावर पीडा पाठवेल, मी त्यांना हलवून टाकणार आहे आणि माझे लोक आशीर्वादित होणार आहे. चर्च, आज मला आपल्या प्रत्येकाला सांगू द्या, आमचा देव अद्भुत गोष्टी करणार देव आहे. हा महिना जो आहे हा नाताळाचा महिना आहे आणि या महिन्यामध्ये दोन हजार तेवीस वर्षापूर्वी देवाचा पुत्र जन्माला आला आणि त्याला शांतीचा अधिपती ओ आणि अद्भुत मंत्री म्हटलं गेलं. हा अद्भुत देव तुमच्या पडलेल्या जीवनामध्ये, तुमच्या निराश जीवनामध्ये, तुमच्या दयनीय अवस्थेमध्ये, तुमच्या त्या बोजामध्ये, तुमच्या त्या हुसासामध्ये, आकंतामध्ये, त्रासामध्ये त्याची कृपा पाठवणार आहे. त्याची कृपा तुमच्यावर होणार आहे. तुम्ही आशीर्वादितच होणार, कारण देवाने तुम्हाला नाव घेऊन आशीर्वाद करायचे ठरवले. देव जर तुमच्या बाजूने, तुमचा विरोधी कोण असणार आहे? म्हणा, हे देवा, या महिन्यामध्ये माझ्यावर कृपा कर. ही आरोळी नावाला येऊ देऊ नका, ही आरोळी बोलायची म्हणून बोलू नका, ही आरोळी एका मुलीची मुलाची जिवंत देवाला असू द्या की देवा माझ्यावर कृपा कर. ती कृपा व्यसनातून बाहेर काढणार आहे, ती कृपा कर्जातून बाहेर काढणार आहे, ती कृपा पापातून बाहेर काढणार आहे, ती कृपा शापातून बाहेर काढणार आहे, ती कृपा दुःखातून बाहेर काढणार आहे, ती कृपा अश्रूतून बाहेर काढणार आहे. हा महिना कृपेचा महिना आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कृपावंत होणार, या महिन्यामध्ये तुम्ही आशीर्वादित होणार.
आमेन, आमेन.
बोला येशू मसीह की.
जय.
म्हणा मी कृपावंत आहे.
मी कृपावंत आहे.
म्हणा प्रभू येशूमध्ये मी कृपावंत आहे.
प्रभू येशूमध्ये मी कृपावंत आहे.
येशू मेरे, यीशु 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 मेरे, तेरी दया, तेरी कृपा, तेरा अनुग्रह मुझ पे हुआ, यीशु मेरे. एवरीबॉडी,
यीशु मेरे,
यीशु मेरे, यीशु मेरे, यीशु मेरे, यीशु मेरे, यीशु मेरे, यीशु मेरे, यीशु मुझे तेरे मिलने से मुझको जीने की चाहत हुई, आई खुशियाँ जीवन में मेरे, उम्मीदें फिर जाग उठी. सर्वजण.